ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आज ज्या ताईंनी अनुभव शेअर केलेला आहे त्यातला पहिला अनुभव जो आलेला आहे तो आहे मंगला बोराडे ताई म्हणून आहेत. त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. त्या म्हणतात जवळजवळ तेवीस वर्ष होत आली म्हणतात, मी तेवीस चोवीस वर्ष होत आली मी आईंच्या मार्गामध्ये आहे आणि आता माझ्या वयाला म्हणतात ज अठ्ठा अठ्ठेचाळीस वर्षाची आहे मी म्हणतात. आणि आईंच्या मार्गात आले तर ते मी लग्न झाल्यानंतर आले म्हणतात. त्याच्या आधी मला आईंचं काही माहीत नव्हतं. माझे सासू सासरे सगळेजण आईंचं करत होते म्हणतात. आणि माझे मिस्टर तर आधीपासून आईंच्या मार्गात आहेत, म्हणजे त्यांच्या लहान वयापासून. तर त्यामुळं खूप सारा त्यांच्यावर प्रभाव आहे म्हणतात आईंचा. अगदी त्यांच्या घरात असं वातावरण होतं की कामं करताना सुद्धा आपण कसं मूव्हीमधलं एखाद्या गाणं गुणगुणतोय वगैरे, तसं त्यांच्या घरात भजनं गुणगुणली जायचीत. म्हणजे एक टाइमपास म्हणून सुद्धा भजनच गुणगुणली जायचीत. आपण टाइमपास म्हणून म्हणून गाणी लावतोय तर त्यांच्यात टाइमपास म्हणून भजनं गुणगुणली जायचीत. माझे माझ्या घरात पेटीसुद्धा आहे म्हणतात, म्हणजे आधीपासूनच ते माझ्या सासूबाई वाजवायच्या म्हणतात पेटी, माझे मिस्टर तबला वाजवायचे, माझे सासरे पण तबला वाजवायचे. तर त्यामुळं मग म्हणतात ते सगळं त्यांनी बेळगावात जाऊन शिकून आलेले आहेत म्हणतात. तर त्यामुळं मग म्हणतात ते लहर आली की आपण टाइमपास म्हणून दुसरं टी व्ही बघतोय, काय बघतोय, तर ते भजनाचं पुस्तक घेऊन कधीही तर असं काही टाईम नसायचं म्हणतात की आपण म्हणतो ह्या वेळेत करायचं भजन त्या वेळेत. तर ते लहर आली की म्हणजे नित्याची सेवा तर करायचीच म्हणतात, पण लहर आली की तबला घेणार, तबल्यावर दोन तीन भजनं अशी गुणगुणणार आणि एक जण बसला की लगेच साथीला दुसरा बसणार, असं आमच्या घरात वातावरण होतं म्हणतात. मला सुरुवातीला फार आश्चर्य वाटायचं आणि विचित्र पण वाटायचं, ह्यांना म्हणजे मनोरंजन म्हणून ह्यांनी भजनच म्हणतात म्हणून मला फार हसू पण यायचं, पण मला आनंद पण व्हायचा की म्हणजे घर हे जे आहे ते सात्विक गुणांनी युक्त असं घर आहे म्हणून त्यांना छान वाटायचं म्हणतात. आणि कधीही मी जसं लग्न होऊन गेले तर म्हणतात असं कुठले क्लेश म्हणा किंवा कुठली भांडणं म्हणा, बऱ्याच मी आईंच्या मार्गात आता मी बघते म्हणतात, मंदिरात वगैरे गेलं, त्यांनी गावाचं नाव सांगू नका बोललेत म्हणून सांगितलं नाही, ते पण सांगायचं राहिलं. तर त्या म्हणतात की मी आता मंदिरात वगैरे गेले वगैरे तर मी बघते की आईंच्या मार्गात असूनसुद्धा बऱ्याच लोकांच्या मनात क्लेश असतात. बरेच भ भगिनी ज्यावेळेला बोलत असतात त्यावेळेला इकडचं तिकडचं भांडणं वगैरे घरातली वगैरे हे सांगत पण सांगत असतात. पण मी माझ्या सासूबाईंना कधीही असं भांडताना तनातन तनातन करताना कधीच नाही बघितलं आणि त्यांचा विषयच नाही म्हणतात. सासरे पण माझे तसेच, ते म्हणजे एकमेकाला एकमेकांना अनुरूप अशी फॅमिली आहे होती म्हणतात आधीपासून माझी. आणि मी खूप नशीबवान म्हणते म्हणतात त्या की मी आले ह्या घरात लग्न होऊन आणि घरात आले त्याच्यानंतर माझ्या नणंद ज्या आहेत दोघी आहेत म्हणतात, पण त्यासुद्धा वर्षातनं एकदाच, म्हणजे ते त्यांच्या घरातच तसं हे आहे म्हणतात, वर्षातनं एकदाच यायच्या. त्यांनी कधी आमच्या फॅमिलीमध्ये इंटरफेअर केलेलं. आजही अशी कुटुंब आहेत, मला आश्चर्य वाटतंय. म्हणजे आपण जिकडं बघावं तिकडं तर जास्तीत जास्त नव्याण्णव पर्सेंट जे आपण म्हणतोय, नव्याण्णव टक्के म्हणतोय की सगळीकडं सासूनं असं केलं, सुनेनं तसं केलं, नंदांनी असं केलं, नवऱ्यानं तसं केलं, हेच आपल्या सगळ्या बऱ्याच जणांच्या घरामध्ये आहे. पण असे ज्यावेळेला अनुभव येतात त्यावेळेला मला असं वाटते की पूर्ण कृपा झालेलं कुटुंब, ते आईंची पूर्ण कृपा ज्या कुटुंबावर झाली असं ते कुटुंब की म्हणजे इतकं सात्विक गुणांनी. त्या म्हणतात मी ज्यावेळेला पहिल्यांदा आले त्यावेळेला पहिले पाच दिवस मला साडी नेसता येत नव्हती, तर माझ्या नंदांनी मला शिकवलं की साडी वगैरे नेसायचं कसं व्यवस्थित, खूप छान पद्धतीनं त्या. आणि सजणं धजणं जरी असलं ना, खूप सजायचं धजायचं, माझ्या सासूबाईंना पण फार वेड म्हणतात, सजणं धजणं जरी असलं ना तरी ते सजणं एक वेगळ्याच प्रकारचं म्हणतात. गजरे घालायचे पण आईंना सगळ्यात आधी मोठा गजरा घालायचा आणि मग आपण पाहिजे तेवढे गजरे घालायचे. आईंना सगळ्यात सुंदर आधी घालायचा, मग हे करायचं. घरात सगळ्या देवांना म्हणतात गजरे वगैरे आधीपासून माझ्या सासूबाईंना सवय आहे म्हणतात गजरे वगैरे घालायची. तर म्हणतात त्या सांगत होत्या, माझ्या सासूबाई आईंच्या मार्गात आल्या ते म्हणजे म्हणतात की मिस्टरांना म्हणजे माझ्या सासऱ्यांना म्हणतात कावीळ झालेली होती. सा सासऱ्यांना ज्यावेळेला कावीळ झाली त्यावेळेला खूप म्हणजे त्यांचं खूप जास्त प्रमाण हे झालेलं होतं म्हणतात. आणि अशामध्ये म्हणतात त्या म्हणजे शेजारच्या एका ताईंनी म्हणतात, म्हणजे काकूंनीच म्हणायला लागेल, तर शेजारच्या एका काकूंनी त्यांना म्हणजे त्यांच्या सासूबाईंना अंगारा आणि हे दिलेलं होतं आईंचा प्रसाद. तर म्हटल्या फार आणि भाऊजींची तब्येत बिघडायला लागलेली आहे, तर तुम्ही अंगारा आमच्या आईंचा आहे आणि अंगारा आणि प्रसाद त्यांना खायला द्या, रोज अंगारा लावा असं म्हणून त्यांनी दिलेला होता म्हणतात एकदा सासूबाईंना. तर सासूबाई माझ्या पूर्ण असं हे झालेल्या होत्या, का तर त्यांचं फार कावीळमध्ये त्यांचं फार हे झालेलं होतं म्हणतात, त्यांना ॲडमिट वगैरे केलेलं होतं हे ते, पण त्यांचं काही प्रमाण कमी होत नव्हतं. आणि त्यावेळेला ज्या दिवशी तो अंगारा लावला आणि ज्या दिवशी आईंचा प्रसाद त्यांनी खाल्ला त्याच्यानंतर दुसऱ्या दिवसापासून त्यांना फरक जाणवायला लागला. का तर खूप दिवस ते काविळीमध्ये खूप खाली आले होते, म्हणजे त्यांची गॅरंटी नाही असं झालेलं होतं म्हणतात, इतकं त्यांचं भयानक परिस्थिती. का तर कुठल्या औषधं म्हण औषधांचा त्यांच्यावर हेच होत नव्हता म्हण म्हणल्या त्या. प्रतिकारशक्ती आपण म्हणतोय ना ती सगळी कमी झालेली होती आणि खूप भयानक त्यांची अवस्था होती असं सांगतात म्हणतात सासूबाई. आणि मग त्यावेळेला आईंचा अंगारा ज्या वेळेला हे केला आणि दुसऱ्या दिवशीपासून फरक जाणवायला लागला तर त्यांना खूप भारी वाटलं. जी औषधं काही परिणाम करत नव्हती ती औषधं परिणाम करायला लागल्यावर सासूबाईंना आणि दोन तीन दिवसात तर एकदमच चांगला फरक जाणवला. तर त्यांनी परत त्यांच्याकडून अंगारा मागवून घेतला आणि म्हटलं मला काहीतरी म्हणजे आणि काहीतरी उपाय असेल तर सांगा. तर त्या म्हटल्या तुम्ही अंगारा त्यांना लावत जावा आणि त्यांना पण ओम नमः शिवाय म्हणायला लावा, तुम्ही पण ओम नमः शिवाय म्हणत जावा, त्यांच्याजवळ बसून म्हणत जावा, त्यांच्या डोक्यावर वगैरे हात ठेवून अंगावर हात ठेवून ओम नमः शिवाय म्हणत जावा. असं ज्या वेळेला त्यांनी सांगितलं त्यावेळेला सासूबाई करायला लागल्या. म्हणल्या इतके दिवस जवळजवळ एक महिनाभर त्या आजाराबरोबर ते झुंजत होते आणि आठ दिवसात ते चांगले झाले म्हणतात. आठ दिवसात ते परत बरे झाले. आणि त्या प्रकारापासून त्यांचा आईंवर खूप विश्वास बसला. त्यांनी आईंचं करायला घेतलं आणि त्याच्यानंतर म्हणतात मुलाच्या ह्याच्यात पण त्यांच्या ग्रोथ दिसायला लागली. म्हणजे चालणं वगैरे जे होतं माझ्या मिस्टरांचं लवकर चांग चालत नव्हते म्हणले, ते गाडा कसला असतं ना ते ते धरून ते चालायचे म्हणे. मग ते ते चालत नव्हते म्हणले. मग त्यां त्यांच्यासाठी सुद्धा अंगाऱ्याचा उपाय केला की त्यांना अंगारा लावून त्यांच्या अंगावर हात ठेवून नामस्मरण करायच्या सासूबाई मिस्टरांच्या म्हणल्या माझ्या. आणि त्याच्यानंतर मिस्टरसुद्धा माझे चालायला लागले. एक दोन महिन्यात माझे मिस्टर पण पावलं टाकायला लागले वगैरे. ह्या सगळ्या प्रकारांनी म्हणतात माझ्या त्यांचा आईंवर खूप जा जास्त विश्वास बसला. आणि मग त्यांनी मुलाला पण आईंच्या मार्गात आणलं, मिस्टरांना पण आईंच्या मार्गात आणलं. मुली मोठ्या होत्या तर मुली पण आ आपोआपच आल्या म्हणल्या. आणि त्यां त्याच्यानंतर मुलींचं पण सगळं चांगलं होत गेलं, सगळ्या गोष्टी मनासारख्या होत गेल्या, त्यामुळं आणखी जरा जास्त विश्वास बसत गेला म्हणल्या. आणि ज्या वेळेला माझं लग्न ठरायचं होतं म्हणल्या तर त्यावेळेला माझ्या मिस्टरांनी जवळजवळ सहा ते सात मुली बघितलेल्या होत्या आधी मिस्टरांना. आणि सहा सात मुली आधी बघितलेल्या होत्या, तर त्यातली एक पसंत पडलेली होती मुलगी.
तर माझे मिस्टर महानगरपालिकेमध्ये जॉबला आहेत आणि मुलाला स चांगली सरका सरकारी सर्व्हिस लागली ह्या गोष्टीमुळं सुद्धा खूप जास्तच त्यांचा आईंवर दृढ विश्वास. म्हणजे आईंनी प्रत्येक क्षणालाच त्यांना मुलं मुलगा सरकारी सर्व्हिसमध्ये, जावई सरकारीमध्ये, त्यामुळं मग कधीच त्यांनी आईंचे पाय सोडले नाहीत. आणि तर त्या म्हणतात माझ्याबरोबर लग्न ठरलं, त्याच्या आधी ज्या मुलीसोबत लग्न ठरलेलं होतं त्यांचं, तर त्या त्या मुलीला त्यांनी पहिल्यांदा पसंत केलेली होती. नंतर माणसं घेऊन सगळीजण गेलीत म्हणले, म्हणजे म्हणजे घरचे पण बघतील आणि चांगलं म्हणजे घरच्यांनी बघितल्यानंतर म्हणजे ठरवाठरवी लगेच करता येईल, त्याच वेळेला पाहिजे तर साखरपुडा करता येईल, अशा उद्देशानं त्यांनी घरची माणसं घेऊन गेलेली होती. आणि सुरुवातीला सासूबाईंनी वगैरे काय जास्त विचारलं नाही म्हणतात. आणि नंतर ज्या वेळेला तिथं गेले त्यावेळेला ते त्या मुलीला ज्यावेळेला विचारलं की म्हणजे तू हा म्हणजे देवावर वगैरे विश्वास आहे का, का काय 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 करतेस देवाचं वगैरे पूजापाठ वगैरे करतेस का, तर अचानक त्या मुलीच्या तोंडून गेलं आणि कदाचित म्हणजे हे ते नातं होणार नव्हतं, माझ्यासोबत होणार होतं म्हणून तो प्रसंग घडला असावा. तर त्या मुलीनं म्हटली मला देवधर्मावर विश्वासच नाही आहे म्हणली काकू, <laughs> असं ज्यावेळेला ती बोलली तर त्यावेळेला म्हणजे सासूबाईंना शॉक बसल्यासारखं झालं. त्यांनी म्हटलं ठरलेलं लग्न. आणि त्याच्यानंतर माझे मिस्टर खूप नाराज झाले म्हणले आईवर की नंतर मी तिला हे केलं असतं, मी तिला मार्गात आणलं असतं, तू का असं हे केलंस. तर त्यांनी तिथंच लग्न मोडलं म्हणल्या की सासूबाईंनी की नको आम्हाला म्हणजे धार्मिक असणारी मुलगी पाहिजे की जिला देवाधर्माचं असावं थोडंफार तरी वेड असावं. मग त्या म्हणल्या गाडीतून येताना माझे मिस्टर आईशी म्हणजे न बोलता अगदी नाराज होऊन आलेले होते. आणि मग आई त्यांची सांगत होती, अरे जी मुलगी आपल्या ह्याच्यात बसणार नाही, तू किती शिकवणार, जर तिला आवडच नसली तर ती करणार आहे का, आधीच थोडंसं करत असली, फार जास्त नाही, पण त्या मुलीला देवाधर्माचं हेच नाही म्हणते, मला आवडच नाही त्या गोष्टीचं, हेच नाही, विश्वास नाही, असं जर मुलगी म्हणत असेल तर तू कितपत तिला शिकवणार आहेस, आपल्याला आपल्या ह्याच्यात बसणार, मग तुला आधी कळत नव्हतं का, एवढी माणसं कशाला घेऊन गेलीस त्यांच्या घरी, असे माझे मिस्टर त्यां त्यांना बडबडत होते म्हटलं. आणि त्याच्यानंतर मग मला बघायला त्यांनी आले आणि पहिल्यांदा आधी त्यांनी तेच विचारलेलं की तुला देवाधर्माचं वगैरे धार्मिक आहे का मुलगी वगैरे. तर मी आधीपासूनच धार्मिक होते म्हणल्या, मी आधीपासूनच धार्मिक, पण आईंचं वगैरे आमच्या घरी काही नव्हतं म्हणल्या.
पण आधीपासून देवाची पूजा करणं, त्याच्यानंतर रोजच्या रोज उठलं की सगळं आवरलं की आधी देव वगैरे स्वच्छ करणं, देवा देवपूजा करणं, रांगोळ्या काढणं, ही गोष्ट ह्या गोष्टी माझ्याकडूनच व्हायच्या म्हटलं आमच्या घरी. त्यामुळं आहे म्हटल्यावर त्यांनी पसंत पण पडलेले होते होते मी, मग त्यामुळं झालं म्हटलं. ही जी गोष्ट होती म्हटल्या एवढं त्यांनी मानत होते. तर अशा पद्धतीनं माझं लग्न पण झालं आणि त्यामुळं त्यांना असं बरं वाटलं की धार्मिक मुलगी आपल्या घरात आलेली आहे. ज्यावेळेला मी पहिल्यांदा आले त्यावेळेला मला त्यांनी आईंचं सांगितलं की ह्या आमचे गुरु आहेत आणि माझं सर्वस्व आहे. माझ्या सासूबाईंनी म्हटलं की माझं सर्वस्व आहे, हे जे घर आपलं उभं आहे आता, हे सगळं यांच्या आधार आधारावर उभं आहे आणि आमच्या पाठीमागं तुला हे चालवायचं आहे. तर मी निशंकपणानं त्या मी होय म्हटलं, तुम्ही तुम्ही जे चालवलेलं आहे आजपर्यंत ते मी पुढं कंटिन्यू करेन, तुम्ही कसं करायचं फक्त मला सांगत चला, मी क करेन. आणि त्यांनी मला सगळं करायला लावलं म्हटलं. आईंचं म्हणजे लग्न झालेल्या दुसऱ्या दिवशी मला आईंचा फोटो पुसून त्याला हार घालायला लावला, त्याच्यासमोर पेढे आम्हाला दोघांना ठेवायला लावले, त्याच्यानंतर भजनाला आम्हाला बसवलं दुसऱ्या दिवशी. हां, बऱ्याच गर गर्दी वगैरे घरात असूनसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी आ म्हणजे सासूबाई माझ्या खंड पडू द्यायच्या नाहीत म्हटल्या. त्यामुळं कुठंही कधीही आम्हाला अडचण आली तरी आम्ही निशंक असायचो आणि तेवढं निशंकपणानं सेवा केलेली, कधीही मागं पडत नाही म्हटल्या. आपण जेवढं निशंक होऊ तो तेवढं आपण म्हणजे सुखी होतोय म्हटल्या. निशंक मनानं जेवढी आपण सेवा करू तेवढं आपण जास्त सुखी होणार. चलबिचल मनानं जेवढी सेवा असेल तेवढी गुरुकृपा होण्याला वेळ लागणार असं त्या म्हणत होत्या. मला सुरुवातीला तसे अनुभव आले म्हणतात. मग मी म्हणायची की हे एवढं हा ठीक आहे, सगळं चांगलं झालं आहे यांचं म्हणून त्या हे करतात वगैरे, पण त्या आई एव गुरूंच्याच ह्यानं एवढं झालं आहे असं कसं, असं मला म्हणजे थोडं मनात हे यायचं की चलबिचल व्हायची मनात थोडीशी. मग म्हणतात मला प्रातस्मरणाला म सांगितलेलं होतं माझ्या सासूबाईंनी सुरुवातीला, प्रातस्मरण करत जा आणि सकाळी उठलं की आंघोळ केली की एक माळ करायची, प्रातस्मरण करायचं आणि मग काय जे असेल ते करायचं. आणि प्रातस्मरण करूपर्यंत आमच्या कामवाले ताई यायच्या म्हटल्या, त्या सगळ्यांचा नाश्ता वगैरे बनवून हे करायच्या आणि दुपारचा स्वयंपाक तेवढा सासूबाई आणि मी म मिळून नंतर नंतर करायला, नंतर मी करायला लागले म्हटल्या. तर अशा पद्धतीनं होतं. तर सकाळचं भजनाला सगळेजण हजर असावे म्हणून त्यांनी सकाळच्या नाश्त्यासाठी कामवाली ठेवलेली होती म्हणतात की सकाळी सगळ्यांनी असलंच पाहिजे सात ते साडेआठच्या भजनाला. आणि मग ते आणि ह्यांच्या डब्या डब्यांचं पण हे करून जायची, कामवाल्या ताईच करून जायच्या म्हटल्या की डबे पटापट व्हायला पाहिजेत म्हणून. मग भाजी वगैरे एखादी फोडणीला म्हणजे माझ्या सासूबाई नंतर टाकायच्या. असं ह्यांचा हे दिनक्रम होता म्हटल्या. तर मग मला लहानपणापासून आधीच माझी तशी सवय होती म्हणल्या, मला फार झोप आणि ना म्हणल्या मला असं वाटायचं की सकाळी आठ वाजेपर्यंत मग मी दिवसभर करायची म्हटल्या कामं, पण मला ना सकाळी लवकर उठायचंच उठवायचंच नाही. आणि आधीपासून आईनं पण तशी मग सवय लावली नाही. आणि नंतर मला जड जायला लागलं म्हटल्या. सकाळी ह्यांच्या घरात म्हणजे पाचला म्हणजे उठायचं, असं सगळेजण पाचला उठायचे म्हणतात. आणि दोन बाथरूम असल्यामुळं सगळेजण पटापट आंघोळ्या वगैरे करून सगळे लोट झाड रांगोळ्या वगैरे सगळं आवरून आपलं आपलं सगळं सगळेजण कोण ऑफिसला जाणार आहे त्यांनी सगळं सासरे माझे मिस्टर वगैरे ऑफिसला जाणार त्यांनी आवरून ते भजनाला बसायचे म्हणले. तर मग मला हे फार जड जायला लागलं म्हणला. आधी एक तर कसं म्हणजे लग्नाच्या गडबडीत म्हणल्या, लग्नाच्या घाईमध्ये मला अजिबातच म्हणजे विश्रांती नव्हती म्हणल्या. आणि दुसऱ्या दिवशी यांनी मला म्हणल्या पावणे पाच वाजता उठवले आणि मला माझे डोळे असे हे झाल्यासारखे झाले होते म्हणला. आणि तरी मी तशीच आंघोळ वगैरे करून ते भजनाला बसले. भजनाला मी पेंगायला लागले तरी मला सासूबाई डिवचत होत्या म्हणल्या. आणि माझे मिस्टरही एका बाजूनं, त्या एका बाजूनं, असं डिवचून डिवचून मला आणि मला ते हेच होत नव्हतं. आणि नंतर नंतर तर मला खूप जड जायला लागलं. मी रडायची म्हटल्या, का तर ह्यांनी पाच वाजता उठवणार मला आणि म मला झोप झोप म्हणायची लवकर, खरं मला झोपच लागायची नाही म्हटल्या, सवयच नव्हती. आणि त्याच्यामुळं म्हटलं माझी तब्येत बिघडायला लागली आणि मला सातच्या भजनाला बसायलाच व्हायचं नाही म्हटल्या. आणि काम तर काय नसायचं, मी लोटझाड करायची आणि काही परशा पुसून घ्यायची आणि आंघोळ करून माझं आवरून भजनाला बसायचं असायचं, बाकी काही करायला नसायचं म्हटलं सकाळी. पण म्हटलं ते सकाळी असल्यामुळं मला इतका त्याचा त्रास व्हायला लागला आणि माझी तब्येत बिघडायला लागली म्हणल्या. मग तब्येत बिघडायला लागल्यावर सासूबाई नंतर म्हणल्या मग तुझं तू संध्याकाळी सायन्समरण कर, पण त्या नाराज झाल्या म्हणल्या. आणि मग मी आईंना प्रार्थना करायला लागले, तुम तुमचं भजन करायचं आहे मला पण, म्हणजे ह्यांच्यासारखंच मनापासून करायचं आहे. तर मला वाईट वाटायला लागलं म्हटलं सगळ्यांसोबत ठीक आहे, तू तुला जमत नसेल तर राहू दे, तू संध्याकाळी सायन्समरण कर, मग आता काय करणार, मग तुला आठ वाजता उठायची सवय आहे, आमच्यात इतक्या वेळपर्यंत सूर्य डोक्यावर येऊपर्यंत कोण आमच्यात झोपत नाही बाई, असं ज्याला सासूबाई बोलल्या त्याला मला फार वाईट वाटायला लागलं. पण मी तशीच उठायची. पण तब्येत बिघडायला लागल्यावर त्या म्हटल्या तू उठू नकोस, तू तुझ्या पद्धतीनं किती वाजता उठतेस त्याला उठ. पण मला ही गोष्ट रुचेना म्हणल्या. आणि मी आईंना प्रार्थना केली तुमचं भजन करायचं आहे, मी एवढी मानत नसेन पण हे सगळे तर मानतात, मला ह्यांच्यासोबत करायचं आहे भजन, तर तुम्ही फक्त माझ्यावर एवढी कृपा करा की माझी तब्येत मला साथ देऊ दे आणि मला मला हे बिन दुखण्याचं आणि बिन औषधांचं, बिन इंजेक्शनांचं, औषधं इंजेक्शन एवढी झाली म्हणतात मला, म्हणजे विचारायची सोय नाही. आठवड्याला तीन तीन इंजेक्शनं सुरू झाली होती म्हणतात मला. आणि त्यामुळं पहिल्या तीन महिन्यामध्ये ज्यावेळेला मी माहेरी गेले म्हणतात, माहेरी गेल्यावर एक दोन वेळा असं तिथल्या लोकांना वाटायला लागलं की हिला सासरचे खायला प्यायला घालतात का नाहीत का, म्हणजे सासरी जाच आहे काय, अशी माझी तब्येत झालेली होती म्हणतात. आणि मग मला एवढं वाईट वाटायला लागलं की म्हणजे लोकं चांगली आहेत तरीसुद्धा उगीच आपल्या सासरच्यांना किंवा आपल्या नवऱ्याला लोकांचे दूषणं का, तर बऱ्याच बायका बोलल्या म्हणतात मला तसं. आणि मग मला वाईट वाटायला लागलं म्हणल्या, मी आईंना प्रार्थना केली आणि तुम्हाला सांगू म्हणल्या, मी बोलले आईंना की मला आधीपासून ना खूप सवय होती म्हणतात नवस बोलायची, की मी कुठल्या पण देवाला नवस बोलायची वगैरे. तर मी आईंना बोलले म्हणल्या की जर असं झालं ना, मला सासूबाईंनी सा सकाळी एक माळ कर म्हणून सांगितलं आहे, तर मी काय करेन, दोन तीन माळी करेन. तर मी असं ठरवलं नाही की दोन का तीन. तर मग म्हटला जर मी ह्या आठवड्यात मला बरं वाटायला लागलं तर मी दोन तीन माळी जादा करेन असं मी बोलले म्हणल्या बोलता बोलता आईंना. आणि म्हणतात खरंच त्या आठवड्यात मला बरं वाटायला लागलं म्हणल्या, तीन महिने मला जो त्रास होत होता मला खरंच बरं वाटायला लागलं म्हणल्या. आणि मी मग नामस्मरण जे करत होते ते दोन माळी वाढवल्या म्हणल्या. त्याच्या पुढच्या एक आठवडा गेला आणि त्या पुढच्या आठवड्यामध्ये परत तब्येत बिघडली म्हणतात. म्हणजे मी जे बोललेले होते की दोन तीन माळी, तर मी दोनच माळी वाढीव करायला लागले. दोन तीन माळी ह्याचा अर्थ मला कळलं नाही म्हटलं की मी काय बोलून गेला आईंना, म्हणजे मी पाच माळी बोलून गेला असं. आणि मग मी माझ्या सासूबाईंना बोलले आणि म्हटलं आई तुमच्या लक्षात आलं का हो, मला मागच्या आठवड्यात किती चांगलं वाटत होतं आणि मी आईंना बोललेले होते की मी दोन तीन माळी वाढीव करीन, पण माझी तब्येत व्यवस्थित साथ देऊ दे मला. आणि तर सासूबाई म्हटल्या तू काय बोललीस कळलं का आईंना? तर काय बोलले मी, तर मी रोज दोन माळी वाढीव करायला लागले. तर दोन तीन माळी म्हणजे झाल्या किती माळी, <laughs> पाच माळी. गुरूंना मागताना सुद्धा विचार करून मागायचं म्हटल्या. ज्याला सासूबाई असं म्हणल्या म्हटल्या त्याला माझ्या डोक्यात एकदम प्रकाश पडला. आणि म्हटलं मी आईंना परत माफी मागितली, आई आणि आता तुम्हीच बोलून घेतले, पाच माळी मी रोज करीन पण माझी तब्येत बरी होऊ दे. तुम्हाला सांगू म्हणतात दोन दिवसात मला फरक पडायला लागला. आणि तो इतकं म्हणजे तुम्हाला सांगू त्या वेळेपासून मी म्हटलं खरंच ह्या घरावर आईंचं खूप मोठं कृपाछत्र आहे हे माझ्या लक्षात आलं म्हणतात. आणि त्या वेळेपासून मला बरं वाटायला लागलं म्हणतात, खूप चांगलं बरं वाटायला लागलं. आणि पहाटे उठून, मला कधीच असं सवय नव्हती म्हणतात, मग पहाटे उठून मी पण सगळं आवरून ते हे करायला लागले आणि खूप चांगल्या पद्धतीनं माझ्या डिलेवरीच्या वेळेचा पण अनुभव सांगते म्हणतात. माझ्या डिलेवरीच्या वेळेला डॉक्टरांनी सांगितलेलं की पाणी खूप कमी झालेलं आहे शरीरातलं आणि खूप प्रॉब्लेम झालेले होते म्हणतात माझ्या डिलेवरीच्या वेळेला आणि मूल कोरडं पडायला लागलं आहे वगैरे असं सांगितलेलं होतं म्हणतात. तर माझ्या सासूबाई त्यांनी खूप घाबरलेल्या आणि मी तर त्यांच्यापेक्षा जास्त घाबरलेले म्हणतात. आणि म्हणजे काय सांगता येत नव्हतं की खूप आणि माझी तब्येत एवढी हे झालेली होती आणि काय म्हणला म्हणल्या मला कमी केलेलं नव्हतं सासू सासऱ्यांनी. उगीच एखाद्याचं खोटं सांगावं नाही म्हणतात की माझ्या सासू सासऱ्यांनी मला इतकं त्यावेळेला जपलेलं होतं, खायला प्यायला व्यवस्थित घातलेलं होतं, पण म्हणतात की माझंच काहीतरी शरीरात आत प्रॉब्लेम आणि त्यामुळं हे पण सेवा चालू होती म्हणतात. मग मी आईना म्हणायला लागले की आई एवढी सेवा आम्ही करतोय का असं परीक्षा घ्यायला लागलाय वगैरे असं मी बोलले, रडले. तर माझ्या सासूबाईंचा फार विश्वास म्हणतात. त्या मला म्हटल्या की काही नाही, तू फक्त सेवा आपण करतो ना करत राहायचं, आई सगळ्यातून पार करतील आपल्याला. आणि त्यांचा ठाम विश्वास असल्यामुळं म्हणल्या एवढं डॉक्टरांनी सांगितलेलं होतं आणि आणि सही करून घेतलेली होती म्हणल्या माझ्या मिस्टरांकडनं. त्यावेळेला तर म्हणल्या खूप हे झालं की म्हणजे अशी क्रिटिकल कंडिशन आहे की क म्हणजे दोघापैकी एकालासुद्धा वाचवायची वेळ येईल. तर त्यावेळेला म्हणतात माझ्या सासूबाई माझी डिलेवरी होऊपर्यंत देव्हाऱ्यात नामस्मरणच करत बसलेल्या पूर्ण म म्हणजे डिलेवरी होईपर्यंत माझ्या माझी त्याच्या आधी त्यांनी एक दोन दोन अडीच तास बसल्या असतील म्हटल्या आणि नामस्मरण करत होत्या फक्त. आणि इकडं माझी डिलेवरी झाली व्यवस्थित, म्हणजे आहे सगळं, म्हणजे खूप क्रिटिकल आहे म्हणून सांगितलेलं, पण सगळं व्यवस्थित झालं म्हटलं. आणि व्यवस्थित झालं हे सांगण्यासाठी माझे मिस्टर घरी गेले म्हटल्या. त्यावेळेला असे ह्याचे फोन होते, मोबाईल वगैरे नव्हते म्हणले, घरचे फोन होते लँडलाईन ते होते म्हणले. वाजवून वाजवून माझे मिस्टर तरीसुद्धा आईनं फोन त्यांच्या उचलला नाही का, म्हणजे काय असायचं ते असू दे, नामस्मरणात. आणि ज्या वेळेला बेल वाजली, आमच्या कामवाल्या त्यांनी दरवाजा उघडला आणि माझ्या सासूबाई नामस्मरण करत होत्या म्हणल्या. आणि माझ्या सासूबाईंना आवडायचं नाही की मध्ये ना नामस्मरण वगैरे चालू असताना चांगलं वाईट काही न्यूज असू दे मध्ये बोलायचं नाही, सांगायचं नाही, असा त्यांचा नेम होता. मग ते कामवाल्या ताईंजवळ सांगितलं की नॉर्मल झालेली आहे, व्यवस्थित झालेली, सिझरच झालेलं होतं म्हणतात.
व्यवस्थित झालेली आहे डिलिव्हरी आणि काही अडचण नाही आहे, व्यवस्थित झालेलं आहे आणि मुलगा वगैरे ती पण सुखरूप आहे असं सांगितलं म्हणतात त्यांनी कामवाल्या ताईंजवळ. आणि त्याच्यानंतर म्हणतात माझ्या सासूबाई अर्ध्या तासानं नामस्मरणावरनं उठल्या. म्हणजे त्यांच्याकडे किती पेशन्स, आई करणार आहेत हा विश्वास, आई सगळं व्यवस्थित करणार आहेत हा विश्वास. आणि मग त्याच्यानंतर मग म्हणतात माझ्या सासूबाईंना सांगितल्यावर म्हणल्या इतक्या आनंदानं त्या आल्या होत्या म्हणल्या, जवळजवळ म्हणतात त्यावेळेला त्यांनी दोन सव्वा दोन किलो पेढे तिथं सगळीकडे वाटले होते म्हणल्या, अजून आम म्हणजे फक्त कळल्यावरती. आणि माझं बारसं, माझ्या मुलाचं बारसं वगैरे इतक्या मोठ्यानं केलं. खूप चांगली फॅमिली मला मिळाली. का मला आईंचा मागं पाठिंबा नव्हता म्हणल्या, पण माझे काहीतरी पूर्व क कर्म चांगले, पूर्व पुण्याई काहीतरी असेल की मला आई भेटल्या आणि असं कुटुंब भेटलं म्हणतात. तर त्याच्यानंतर माझा माझा मुलगा वगैरे सगळे, त्याच्यानंतर मुलगी पण झाली, हे सगळेजण आईंच्या मार्गात आले. माझ्या मुलाचं पण सगळं चांगलं झालं, मुलगा इंजिनियर झाला, मुलगी डॉक्टर झाली म्हणतात. आणि तिचं तिनं दवाखाना खोललेला आहे, मुलगा इंजिनियर झालेला आहे. आता सगळं व्यवस्थित आहे म्हणतात, काही हे नाही. म्हणजे लहान वयात ही सगळी सुखं मी बघितली म्हणतात. म्हणजे लहान वयातच लग्न पण माझं झालेलं होतं, खूप मोठी नव्हते म्हणतात मी. आणि त्यामुळं मी अजून पन्नाशी नाही तोपर्यंत मुलं सर्व्हिसला वगैरे सुद्धा लागली म्हणतात. <laughs> तर असं आहे म्हणतात की म्हणजे त्यावेळेला कुठं जास्त हे नसायचं म्हणतात, बारा तेरा वर्षात लग्न लावलेले असायचे, मग ते मुलं पण लवकर लवकर व्हायचेत आणि सगळं व्यवस्थित. मग आता पन्नाशीतच म्हणतात माझी मुलं पण हे झाले, अजून लग्न नाही झालेली म्हणतात, पण सर्व्हिसला वगैरे लागलेले आहेत, सगळे सेटल झालेलं आहे म्हणतात. तर अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित होतं आहे म्हणतात. विश्वास विश्वास दृढ असणं गुरूंवरचा खूप महत्त्वाचा म्हणतात. मार्ग निघतात, आपण फक्त काळजी करत राहतोय म्हणतात. आई बरोबर मार्ग काढतात आणि सगळ्या गोष्टी आपल्या पार नेतात. फक्त आपला विश्वास, फक्त ते पूर्ण करेपर्यंत ज्यात समोर अडचणी येत असतात ना, त्या अडचणींनी आपण डगमगतोय, गुरूंना दोष देतोय, से सेवा करून फायदा नाही असं जे बोलतोय, ती दूषणं द्यायचं थांबवा म्हणतात. बरोबर अगदी वेळेत ते सगळं मिळतंय. विश्वास फक्त दृढ ठेवा म्हणतात. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.